ठाण्यातल्या अष्टविनायक चौकापासून काही अंतर असणाऱ्या गणपती विसर्जन घाटावरले आपण मिठबंदरवरले आपण हे दृश्य बघतो. काही क्षणापूर्वी 30 वर्षीय तरुण चेतन प्रजापती आपणाला ह्याच ठिकाणी त्याला जलसमाधी मिळालेली आहे आणि कित्येक वेळापासून या ठिकाणी अग्निशामन दल, त्याचबरोबर ठाण्याच्या आपत्ती विस्थापनातले सर्व अधिकारी या ठिकाणी मोठा फौजफाटा आपणाला शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत, पण मात्र पाण्याचा जो प्रवाह आहे तो प्रचंड वेगाने असल्यामुळे तरुण अजूनही अद्याप सापडलेला नाही. शोध मोहीम सुरू आहे आणि त्या अनुषंगाने इथं प्रत्येक दृष्टी काही माणसं आहेत, काही लोक आहेत आणि मात्र त्यांच्या आपण मनातल्या काय भाव आहेत ते जाणून घेऊया. ठाण्यातल्या अष्टविनायक चौकापासून काही अंतरावर असणाऱ्या मठजेटी इथल्या असणाऱ्या विसर्जन घाटावरती काही क्षणापूर्वी या ठिकाणी एक तरुण आहे, तो 30 वर्षाचा तरुण चेतन नावाचा तरुण या आपणाला खाडीमध्ये आपणाला बुडलेला बघायला मिळतोय. पण मात्र काही क्षणामध्ये आणि ही जी घटना होती त्यांनी प्रतिदृश्य पाहिला, तो तरुण माझ्याशी जोडलेला आहे. मित्रा, काय ही घटना आहे, वस्तुस्थिती काय?
कसं झालं, आम्ही जेव्हा सकाळी आलो, माझा मित्र आला होता बाहेरून पुण्यावरून, तर आम्ही त्याला बोललो चला आपला परिसर बघूया. तर मी इकडे आलो तेव्हा ती व्यक्ती चेतन म्हणून आहे, तो इकडे होता पाण्यामध्ये. तर मी त्याला बोललो, म्हटलं पाण्यात नको राहू नको, म्हटलं भरती येते आता. तर म्हटलं उगाच वाहन आहे, म्हटलं कशाला कुठलं नाटक करतोय. तर तो बाहेर आला, मग आमच्याशी बोलला पण. आमच्याशी बोलल्यानंतर आम्ही तिथून निघत होतो आणि निघताना मी परत वळून बघितलं त्याला, तर दिसला नाही तो. म्हणून मी परत आलो, म्हटलं अरे दिसत नाही, दिसत नाही, गेला कुठे म्हटलं. म्हणून मी इकडे आलो तेव्हा तो इकडे कोपऱ्यात दिसला मला. पाण्याला प्रेशर होतं, पाण्याला प्रेशर असल्यामुळे त्याला परत रिटर्न पोहता येत नव्हतं, उलट्या दिशेने पोहत होता तो. तर मी त्याला तिकडून गाईड केलं, त्याला बोललो होतो की असं पोहत येऊ नको तू.
कुणी वाचवण्याचा प्रयत्न वगैरे केला?
मी स्वतः करत होतो, पण पाण्यालाच प्रेशर एवढं होतं ना, मी जरी उडी मारून गेलो असतो ना तर मला पण रिटर्न असं नाही येऊन दिलं, कारण की तो तिकडे ऑलमोस्ट बुडत होता. तर मी त्याला बोललो की तू राईट साईडला इकडे जा, म्हटलं झाडांकडे जा, झाडं पकड, मग तिकडून तू तसा निघशील, नंतर पाहिजे तर आपण क्लीन करू. पण म्हटलं त्याने ऐकलंच नाही, तोपर्यंत तो ऑलमोस्ट बुडत होता, कारण की आम्ही वरपर्यंत गेलो होतो. तोपर्यंत आला, तोपर्यंत फक्त मग सर पण 2 मिनटात, हे लोक लगेच आले, 2 मिनटात आले.
आणि त्याबरोबर ही घटना घडल्यानंतर मात्र काही क्षणात आहे ते खाक्या वर्दीतील देवदूत आपणाला कोपरी पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. खरं पडलं तडवी साहेब आपल्याशी जोडले आहेत. तडवी साहेब, खरं आपण या ठिकाणी आलात कारण खूप लवकर आपण जल्दी या ठिकाणी पोचलात. काय वाटतं या तरुणांच्या बद्दल आपण काय सांगाल?
सर्व सर्व आपले मित्र नाही, मित्र आहे.
आपण आलता आहात तरुण, आपण बुडत होता.
मी रोज ह्या ठिकाणी 3-4 वेळा पेट्रोलिंग करतो. मी पेट्रोलिंग करीत असताना हे पोरं माझ्याकडे पळून आले की साहेब एक पोरगा वाहून गेला. आम्ही तुरंत कारवाई केली. तोपर्यंत मला या पोराने दाखवलं की तो पोरगा चालला आहे वाहत वाहत. मी तुरंत सिनियर साहेब API Patil यांना तुरंत संपर्क साधला. म्हटलं तुरंत फायर ब्रिगेड सर्व सर्व साहित्य मागवा म्हटलं.
सिनियर PI आले होते या ठिकाणी, भेट दिली
आले होते, विजिट दिली सर. एक घंटा थांबले ते इथे. API Patil, सर्व आमचे DBC staff, सर्व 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 टोटल.
आणि त्यामुळं आपण बघू शकतो या ठिकाणी कोपरी पोलीस स्टेशनचे सर्व कर्तबगार अधिकारी या ठिकाणी आलेले, सिनियर PI बी आले होते असं इथले संपूर्ण अधिकारी सांगतायत. खऱ्या अर्थानं संध्याकाळी या ठिकाणी राऊंडी मारतायत असं सांगितलं जातं, तरी पण अशा घटना घडतायत, त्यामुळं अनेक लोकांच्या तर्क वितर्क चर्चेला उधाण आलेलं बघायला मिळतं आहे. अनेक वर्ष इथं राहणारा रहिवासी माझ्याबरोबर कुणाल कोडके माझे जोडले आहेत. कुणाल, खरं वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत आहेत तरी देखील मात्र इथं सुरक्षा रक्षक असणं गरजेचं आहे.
आता काही म्हणजे खूप वर्षापासून आम्ही स्वतः इथे हे करतो, विसर्जन घाटावर आम्ही गणपतीच्याला असतो, त्याही आम्ही सिनियर अधिकाऱ्यांना किंवा महानगरपालिकांना वारंवार सांगत आलो आहे की इथे एक सुरक्षा गार्ड इथे एक नियमित करा की जो 24 तास किंवा एक ड्युटी लावा त्यांची की अल्टरनेट दोन माणसं इथे राहिले पाहिजे, का की हा जो परिसर आहे हा लोक फिरायला वगैरे येतात, पण या काही लहान लहान मुलं पण येतात, त्यांना कळत नाही काय आहे. असे खूप घटना इथे घडले. रिसेंटली मागे पण एक घटना घडलेली, जो मुलगा वाहून गेलेला, अख्खे फायर ब्रिगेड, कोपरीचे पोलीस निरीक्षक सगळे शोधाशोध करत होते, पण शेवटी तो पोरगा या इथेच सापडला, आपण अख्खी खाडी पालथी घातली. तर ह्यासाठी माझं म्हणणं हेच आहे की आपण एक व्यक्ती आपण जे गव्हर्मेंटच्या अंडर जो असेल त्यांनी इथे एक माणूस इथे नियुक्त करावा. आणि सगळ्यात प्रथम तर इथे जसं की आमचं कोपरी पोलीस स्टेशन जो आहे तो वारंवार प्रत्येक गोष्टीला आम्हाला सपोर्टला, प्रत्येक वेळेला कोपरी चेन्नई कोलीवाड्याला सपोर्टला नेहमी उभा असतो. आणि एक इथे गेट लावला, तो गेट लावला जाईल तर त्यात खूपच उत्तम होईल एकदम.
गेले 2 तासापासून संपूर्ण महानगरपालिकेतलं आपत्ती विस्थापन आणि महानगरपालिका अग्निशमन दलातले कार्यकर्ते आपणाला शर्थीचे प्रयत्न करतायत, तरी देखील मात्र कुठल्याही प्रकारची त्या मुलाची आपणाला बॉडी मिळालेली नाही आणि त्यामुळं शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. माझ्याबरोबर मनसेचे विनायक बिटला माझ्याशी जोडलेत. विनायक, वेळोवेळी अशा प्रकारच्या या ठिकाणी घटना घडत आहेत तरी देखील इथं संरक्षण किंवा सुरक्षा रक्षक असणं गरजेचं आहे, आपणाला काय वाटतं?
अत्यंत महत्त्वाचं आहे इथे, पण हे पहिल्यांदा नाही घडलं, हे प्रकरण सतत घडत असतं. प्रशासनाचं यावर कोणतंही लक्ष नाही, कोणतेच काय म्हणजे त्यांना एखाद्या अधिकाऱ्यांना इथे बसवून बघणं तसं काय ना. तुम्ही बघत असाल गेल्या 2 दिवसापासून सतत एवढा पाऊस आहे, त्या पावसात सगळी तुमची यंत्रणा पाहिजे, पण तसं काहीच नाही. तुम्ही इथे येताना तुम्ही जर बाहेर बघाल तर हे खेळायचं जागा नाही आहे. तसं फुटबॉल आणि क्रिकेट खेळतात पोरं इथे, ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, स्त्रिया, बाकी घरात सगळे येतात, त्यांना लागतं कित्येक वेळा. आम्ही ह्याच्याबद्दल किती वेळा तक्रार दिलं, पण त्यावर काहीच म्हणजे कोणाचंही लक्ष नाही, काही नाही. आणि आज तुम्ही जर बघाल आमच्यातलंच आमच्या विभागातील रहिवासी आमचा मित्र तो आज इथे सकाळी 12 वाजता आलेला, तेव्हा देखील इथे कोणीही उपस्थितीत नव्हते. आज त्याच्याबरोबर जे प्रकरण घडलं ह्याच्या आधी देखील असं कित्येक वेळा प्रकरण घडलेलं, पण यावेळी जसं प्रकरण घडलं तसं तात्काळ कोपरीचे पोलीस ते लवकरात लवकर पोचले इथे, पण त्याला कोपरीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ते देखील येऊन गेले. पण माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही इथे आहे ना काहीतरी म्हणजे तुम्ही अशी यंत्रणा तुमची ठेवा की म्हणजे असं जर प्रकरण घडलं तर आपण त्यांना वाचवू शकतो. आणि प्रशासन पूर्ण व्यस्त आहे, नाही त्या गोष्टीवर ते कारवाई करतायत. पण अशा ठिकाणी तुम्ही एखादा कर्मचारी बसवा, त्याला एक पगार द्या, जेणेकरून हे सगळं टाळतील.
काही क्षणापूर्वी ते घटना घडल्यानंतर 5 मिनिटामध्ये आपणाला या ठिकाणी कोपरी पोलीस स्टेशनचे सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर आपणाला तडवी साहेब या ठिकाणी FT Tadvi साहेब बी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने हे संपूर्ण घडल्यानंतर संपूर्ण वरिष्ठ अधिकारी बी या ठिकाणी आले आणि त्यांनीसुद्धा पाहणी करून गेलेले, पण मात्र अजूनही तरुणांचा कुठल्याही प्रकारचा शोध न लागल्याने अनेक लोकांच्या मनामध्ये मात्र भीतीचं काहूर या ठिकाणी आपल्याला माजलेलं बघायला मिळतोय. कॅमेरामॅन सीमा राजपूत, मी रिपोर्टर Sagar Patil, ठाणे.